जय महाराष्ट्र मित्रांनो. लेट पण थेट सिनेमा पाहणार तो चित्रपटगृहात जाऊनच. तर आमच्या इथे आज दोन सिनेमा लागले, दोन, एक वॉर 2 आणि कुली, असे दोन सिनेमा आमच्या जवळच्या चित्रपटगृहात लागले. ते सिनेमा मी जाऊन पाहणार आहे. पण अडचण अशी आहे की गेले 2 दिवस झाले आमच्या इकडे पावसाने असा धुमाकूळ घातलाय ना, आणि जोरदार असा पाऊस पडतोय. तर चला तुम्हाला मी दाखवतो पाऊस आमच्या इकडे कसा आहे तो. पाऊस चालू आहे जोरदार. आणि इकडे बघा, इकडे तयारी कसली चालले.
पप्पा थांबा थांबा थांबा, लेट पण थेट.
काय चाललंय? लेट पण थेट चित्रपट पाहायचा चित्रपटगृहातच. आणि इकडे काय चाललंय? मम्मीचं काय चाललंय बघू दे. चपाती, चपाती बनवायची तयारी. तर चला आपण जाऊया बाहेर. आता आलोय बाहेर. बाहेर आल्यानंतर ही आता छत्री घेऊ. छत्री घेतल्याशिवाय पर्याय नाही आता. बघा छत्री दाखवतो, पाऊस किती जोरात चालू आहे तो. पावसाने बेहाल झालं, बेहाल एकदम. थोडस जवळ जाऊन दाखवतो तुम्हाला. हे पाणी बघा, एवढं पाणी आहे ना आमच्या इथे, एवढं पाणी कधीच साठत नाही. पण विषय असा झालाय की गेले 2 दिवस कंटिन्यू 2 दिवस हा पाऊस चालू आहे, कंटिन्यू 2 दिवस. हे बघा पाणी, एवढं पाणी झालंय ना हिशोबाच्या बाहेर. आता पाऊस थांबायची वाट बघतोय. आणि साईडला तुम्हाला हे दिसत असेल हे पत्रे. तुम्ही विचार करत असाल हे पत्र्याचं नक्की काय आहे. हे पत्रे कोरोनाच्या काळामध्ये वादळ आलं होतं जोरदार. जोरदार वादळामुळे आमच्या वरचे घराचे पत्रे, हे पत्रे वाऱ्याने उडून गेले होते. तेच पत्रे आम्ही सांभाळून ठेवले. आणि इथे बघा हे नक्की काय आहे, तुम्हाला आतमध्ये नेऊन दाखवतो याच्यामध्ये काय आहे ते. असा थांब, आता आलोय आपण इथे. हा असा छोटासा दरवाजा बनवला याला.
ही पूर्ण अशी आम्ही एक शेड, म्हणजे त्याला आपण गोठा पण म्हणू शकतो. आतमध्ये आलोय आणि हे तुम्ही पाहू शकता, याच्यामध्ये आम्ही, तुम्हाला विचार पडला असेल बाहेरून नक्की काय होतं, तर याच्यामध्ये आम्ही बकरी पालन केलंय. आणि बघा, सुरुवातीला आमच्याकडे फक्त 5च बकऱ्या होत्या. किती? फक्त 5. आणि 5 बकऱ्यांवरून जवळपास आम्ही 60 ते 70 पिल्लं केली होती. आणि आता आमच्याकडे एक 10 बकऱ्या आणि जवळपास 9 ते 10 बोकड आहेत. आणि करडं बघायला गेलं तर तुम्हाला दिसतील 7-8 करडं आहेत छोटीशी. असे 30, जवळपास 30 आहेत आता. आणि तुम्हाला विचार पडला असेल की शहरात राहून तुम्ही बकरी पालन कसं काय केलं, तर मित्रांनो, शहरात राहून सुद्धा आपल्याला बकरी पालन करता येतं. फक्त त्याच्यामागे भरपूर मेहनत आहे, भरपूर म्हणजे भरपूर मेहनत आहे. आणि ही जी शेड बघताय तुम्ही, ही शेड आहे ना, कोरोनामध्ये जे पत्रे उडाले होते तेच पत्रे, तुटके फुटके पत्रे ठेवून आम्ही ही शेड बांधली आणि ते पत्र आम्हाला उपयोगाला आले. आता गुंठ जागेमध्ये आम्ही हे बकरी पालन केलंय. सुरुवातीला 5 बकऱ्या होत्या आणि ह्याच्या मागची जर मेहनत असेल ना, ती आमच्या दादांची. भरपूर मेहनत केली त्यांनी. दादा म्हणजे आमचे वडील आणि आई यांनी, त्यांची एक आवड होती, म्हणजे गावापासून, आमचं गाव तुम्हाला सांगतो सांगोला, तिथून आवड होती की बकरी पालन करायचं, पण शहरात बकरी पालन कसं करायचं, त्यांनी ती आवड जोपासली आणि शहरामध्ये येऊन हे बकरी पालन केलं. फक्त अर्ध्या गुंठ जागा, अर्धा ते पाऊण गुंठ जागा असेल ही, आणि त्याच्यामध्ये आम्ही हे बकरी पालन केलंय. आणि तुम्ही पण हे जर तुमच्या डोक्यात विचार असेल की बाबा शहरामध्ये येऊन बकरी पालन करता येत नाही, तर हा विचार चुकीचा आहे. शहरामध्ये राहून सुद्धा आपल्याला बकरी पालन करता येते, फक्त त्याच्यामागे आपल्याला थोडासा वेळ घालवावा लागेल. तर चला मग, तुम्हाला हेच दाखवायचं होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाऊस आता थांबत नाही आणि पाऊस न थांबल्यामुळे आम्हाला यांना बाहेर काय नेता येत नाही. आता कसं पावसाळ्यामध्ये बाहेर कसा हिरवा चारा असतो, त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं बाहेर फिरून आणलं की ह्यांना पण खायला चारा मिळतो आणि आपल्याला पण थोडंसं कष्ट कमी घ्यावं लागतं. पण जाऊ द्या, पाऊस आहे आणि हवामान खात्याने आत्ता सांगितलंय की जवळपास 4 दिवस, 4 दिवस सलग पाऊस राहणार आहे. मग त्याच्याहून हालत बेकार होईलच. तर मग पाऊस काय आता उघडत नाही. चला मग, पाऊस नाही उघडला तर हालत बेकार होणारच आहे. पण दाखवायचं होतं तुम्हाला आता या शेडमध्ये काय होतं ते मी दाखवलंय. आणि माझा चॅनल आता नवीन सुरू केला आहे, तर महाराष्ट्राचा मुलगा आणि महाराष्ट्राच्या मातीतला म्हणून मराठी माणसाला थोडासा सपोर्ट करा. <laughs> ही अशी पोरांची मजा झाली. पावसामुळे शाळा अर्ध्यातून सोडण्यात आली. बापरे, नुसता राडा, पावसाचा राडा, पावसाचा. ते खराब झालेले पत्रे त्याच्या टाकाऊ वस्तू पण पासून आम्ही टिकाऊ वस्तू बनवली. आणि आता आम्हाला जायचं आहे देवळात. पाऊस काय थांबायला तयार नाही, परंतु हा शेवटचा सोमवार आहे आणि पूर्ण महिना आम्ही श्रावण पाळला. आणि किती जरी जोरात पाऊस असला तरी देवळात जायचं काय चुकायचं नाही. आणि शाळेला पण आता पावसामुळे लवकर सोडून दिलेलं आहे. आता आम्ही थेट जातो आता देवळात. चला तर तुम्हाला आमचं इकडचं देऊळ पण दाखवतो. जायचं ना रे बाळा?
हा.
हां, चला. पोचलो बाबा एकदाचा देवळामध्ये पोचलो पोचलो. मंदिर भाल आमच्यापासून 4 ते 5 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे.
देवळातून घरी, पण रस्त्यामध्ये पाणी दाखव, भयंकर असा पाऊस पडतोय आणि त्या भयंकर पावसामुळे आता मला वाटतं बहुतेक या पुलावरून पाणी वाहून जाईल, इतकं भयंकर पाणी आहे. वेग बघा पाण्याचा आणि इथून तर पाणी सुरुवात झाली. ये इकडं. जोरदार पाऊस चालू असल्यामुळे हे पाणी दाखव, पाणी कहर केलाय पावसाने, अतिशय कहर म्हणजे मोठा कहर केलाय. जोरदार पाऊस चालू आहे. देवळातून आता घरी जात होतो, परंतु रस्त्यात हे पाणी बघितलं. असा जर पाऊस जोरदार पडत चालला आणि पावसाचा वेग एवढा वाढत चाललाय की विचारूच नका. तिकडे दाखव, ती गती बघा पावसाची आणि ते पाणी, फुल जोरात पाणी चालू आहे, फुल फुल राडा. आणि या पाण्यामुळं जर असाच पाऊस पडत राहिला तर काही खरं नाही. चला आपण जाऊ आपल्या घरी. फायनली आम्ही आलोय घरी आणि ह्याचं काय चाललंय बघा. लहान मुलांचा आनंद हा वेगळाच असतो. <laughs> एवढा उड्या मारतोय, त्याला असं वाटतं की पाऊस अजून पडाव. खरंच लहानपणीचे दिवस वेगळे असतात ते. हे चल घरात. आता आलोय घरात, पण एक आमचा आरव रागवलाय थोडासा. <laughs> का तर त्याला आम्ही देवळात नेला नाही, परंतु आता पाऊस तर तुम्ही बघितला, एवढा जोरात पाऊस चालू आहे. आम्ही एका गाडीवर तिघच जण बसलो, याला नेला असतं तर जागा पण नसती राहिली आणि पावसामुळे याला काही नेला नाही. तर चला, तर आज आमच्या इथला पाऊस पण दाखवला, आमच्या बकऱ्यांची शेड पण दाखवली तुम्हाला आणि आमच्या इकडचं देऊळ पण दाखवलं. तर माझा आता नवीन चॅनल आहे यूट्यूबवरती, पहिल्यांदाच मी सुरू केला आहे हा. विजय चौरे 13 म्हणून चॅनल आहे. तर चॅनलला थोडासा सपोर्ट करा. अजून माझे बरेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील, मग ते सिनेमा बाबतीत असतील किंवा असे अनेक अनेक प्रकारचे व्हिडिओ येणार आहेत, ते तुम्ही पहा आणि थोडासा सपोर्ट करा. तर मग चला, हसत राहा, आनंदी राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र. तर चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.